महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग इंडस्ट्रीच्या ठाणे शाखेच्या वतीने रिडेव्हलपमेंट एक्स्पोचं आयोजन रेमंड कंपनीच्या ट्रेड शो हॉलमध्ये आयोजित करण्यात आलं आहे. दिनांक आठ आणि नऊ असे दोन दिवस या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. आज खासदार श्री नरेश म्हस्के यांच्या हस्ते या प्रदर्शनाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. ठाणे शहरातील रिडेव्हलपमेंट क्षेत्रातील अनेक मान्यवर व्यावसायिक या संपूर्ण प्रदर्शनामध्ये सहभागी झाले आहेत. गेल्या काही वर्षात ठाणे शहरातील रिडेव्हलपमेंटचा प्रश्न आवासून उभा राहिला आहे. हा प्रश्न अधिकाधिक गंभीर बनत चाललेला आहे. विशेषतः पावसाळ्यामध्ये जीर्ण झालेल्या इमारतीमधील रहिवासी अक्षरशः जीव मुठीत धरून राहत असतात. या सगळ्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी विशेषतः सोसायटींच्या पदाधिकाऱ्यांसाठीच हे प्रदर्शन भरलं आहे. आगामी नऊ तारखेपर्यंत म्हणजे उद्यापर्यंत हे प्रदर्शन ठाणेकरांसाठी खुलं राहणार आहे. या ठिकाणी सर्व प्रकारचे सल्ले ठाणेकरांना एकाच ठिकाणी मिळत असल्याकारणाने हे प्रदर्शन रिडेव्हलपमेंटच्या क्षेत्रातलं एक महत्त्वाचं पाऊल ठरेल असा विश्वास यावेळेस एम सी एच आयच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने व्यक्त करण्यात आला.
क्रेडाई आणि एम सी एच आय यांच्या वतीने रिडेव्हलपमेंटवरती एक एक्झिबिशन या ठिकाणी ठेवलेलं आहे. खूप चांगला उपक्रम या ठिकाणी एम सी एच आय आणि क्रेडाईने आयोजित केलेला आहे. त्याला भेट देण्याकरता मी या ठिकाणी आलो होतो. त्याचं उद्घाटन होतं आणि ठाणे शहराच्या विकासाच्या दृष्टीने खूप मोठं पाऊल त्यांनी उचललेलं आहे.
एम सी एच आय Thane यांच्या पुढाकाराने पहिल्यांदा ठाण्यामध्ये विजन ट्वेंटी थर्टी या कार्यक्रमाच्या माध्यमाने ठाण्यामध्ये होत असलेले जो रिडेव्हलपमेंट प्रोजेक्ट्स आहेत याचं एक एक्सपो या इकडे रेमंड्समध्ये आयोजित केलेला आहे. निश्चितपणे ठाणेकरांना याचा एक चांगला लाभ होईल. या इकडे कुठले रिडेव्हलपमेंटचे प्रोजेक्ट्स आपल्याकडे चालू आहेत आणि त्याच्या मागे पूर्ण ठाण्याच्या विकासाचं विजन काय आहे तेही या इकडे त्यांनी प्रदर्शित केलेलं आहे.
आम्हाला हेच सांगणं आहे सर्वांना की हे फर्स्ट रिडेव्हलपमेंट एक्सपो आहे. हे आम्ही एक ब्रिज टाकतो की ज्यामध्ये डेव्हलपर्स, गव्हर्नमेंट एजन्सीज आणि सोसायटी याला सर्वांना एकत्र आपण घेऊन येतो इकडे. मला असं सांगायचं आहे सोसायटी मेंबर्सला की तुम्ही यांचा भरपूर फायदा उचला. इकडे तुम्हाला जे काय तुम्हाला जे नॉलेज पाहिजे त्यासाठी आर्किटेक्ट्स पण आहे, पी एम सी आहे. आम्ही खूप क्वेश्चन आन्सर सेशन्स पण ठेवला आहे. आज दुपारी पण आहे, उद्या पण आहे.
जो स्ट्रक्चरल डेव्हलपमेंट होत नव्हता ते आता डेव्हलपमेंट होणं गरजेचे आहे. त्यासाठी डेव्हलपमेंट कसा करायचा आहे, आपण ठाणा शहरमध्ये बघताय की काफी काफी सारे प्रोजेक्ट अटकलेले आहे. तो अडकलेला म्हणजे वेगळे वेगळे रिझन आहे. तो ते ते नाही व्हायला पाहिजे. आपला आपला जो स्वप्नाचं घर आहे ते टाइमसर माणसाला नवीन भेटायला पाहिजे. त्याच्यासाठी एक रूपरेखा गव्हर्नमेंटनी बनवलेली आहे. ते समजण म्हणजे त्याच्या अंडरस्टँडिंग करण्यासाठी ही एक्सपो.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.